श्रीराम समर्थ आज दासनवमी श्री समर्थांच्या चरणी विनम्र अभिवादन करून नमस्कारापासून होणाऱ्या ला लाभांचे वर्णन दासबोदामधून आपण पाहूयात वंदन म्हणजे नमस्कार करणे नमस्कार करणे हे चरणी लीन होण्याचे शरण जाण्याचे चिन्ह आहे देहाचा अभिमान मारण्यासाठी परमार्थाची सगळी सा साधने करायची असतात नम्रता अंगी आली तर अभिमान फार क्षीणवतो आणि साष्टांग नमस्कार घालण्याचा अभ्यास केला तर नम्रता सहज साध्य होते म्हणून सर्व साधू संत भगवंताला अगदी मनापासून साष्टांग नमस्कार घालतात वंदनाची तात्विक चिकित्सा अशी की साधकाला प्रथम संतांमध्ये विलसणारा अनंत शोधावा लागतो आपल्या भोवती वावरणाऱ्या प्राणीमात्रांमध्ये भगवंत अंतर्यामी रूपाने वास करतो हे जर खरे तर ज्या ज्या ठिकाणी जीवाशी आपला संबंध येईल त्या त्या जीवाच्या अवगुणांकडे दुर्लक्ष करून त्याच्या गुणांनाच तेवढे पाहण्याची कला आपल्याला शिकली पाहिजे ही कला साध्य झाली की त्या गुणांचे अधिष्ठान असणारा भगवंत आपोआप मनाला भासायला लागतो मग त्या प्राण्याला नमस्कार करताना त्याच्या बाह्यांगाला ते वंदन नसून त्याच्या अंतरंगातील अनंताला ते असते अशी दृष्टी प्राप्त झाल्यावर जगात जिकडे तिकडे भगवंताचा खेळ चालला आहे असा प्रत्यक्ष अनुभव येतो स्वतः आपण त्या खेळामधील एक पात्र आहोत ही मनोमन खात्री पडते देहाभिमान गलित होऊन तो सर्वांच्या अगदी लीनपणाने समरसपणाने वागतो वंदन भक्ती ज्याला साधते त्याच्या जीवनात एवढा मोठा चमत्कार घडून येतो म्हणून या समासात नमस्कारासारखे अप्रतिम परमार्थ साधन नाही असा आपला स्वच्छ निर्णय श्री समर्थांनी दिला आहे प्रथम नमस्काराविषयी सर्वसाधारण माहिती देऊन कोणाकोणाचं वंदन करावे ते सांगतात नमस्कार करणे ही सहावी भक्ती होय देवाला नमन करावे संत साधू आणि सज्जन यांना नमस्कार करीत जावा सूर्याला नमस्कार घालावे तसेच देवाला नमस्कार घालावे श्री सद्गुरूलाही अगदी मनापासून साष्टांग नमस्कार घालावा अनेक प्रकारच्या देवांच्या मूर्ती भगवंत आणि सद्गुरू हे खरे साष्टांग नमस्काराला पात्र आहेत इतरांच्या बाबतीत ज्याची त्याची योग्यता पाहून नमस्कार करावा आपल्या पृथ्वीचा व्यास छप्पन्न कोटी योजने आहे त्यामध्ये अनेक विष्णूमूर्ती आहेत त्या सर्वांना प्रेमाने साष्टांग नमस्कार घालावे शंकर विष्णू आणि सूर्य यांच्या दर्शनाने पापे नाश पावतात त्याचप्रमाणे विशेष करून मारुतीला नित्यनेमाने नमस्कार करावा शंकर शेषशाही म्हणजे विष्णू सूर्य तसाच मारुती यांचे दर्शन नित्यनेमाने घ्यावे ते विशेष पुण्यकारक असते भक्त ज्ञानी बैरागी स्वानुभवी तापसी योगी आणि श्रेष्ठ व्यक्ती पाहून त्यांना चड दिशी नमस्कार घालावा वेद जाणणारे शास्त्र जाणणारे सर्व विद्या जाणणारे पंडित पुराणिक विद्वान याज्ञिक वैदिक आणि पवित्र माणसे या सगळ्यांना नमस्कार करावा ज्या माणसाच्या ठिकाणी विशेष गुण आढळतील तेथे श्री सद्गुरूंचे अधिष्ठान आहे तेथे श्री सद्गुरूंचे स्थान आहे असे समजावे आणि म्हणून त्याला श अत्यंत आदराने नमस्कार करावा गणेश शारदा अनेक प्रकारच्या शक्तिदेवता हरिहरांच्या अवतार मूर्ती अशा रीतीने वेगवेगळे देव कितीही सांगितले तरी अपुरेच पडतील सगळ्या देवांना केलेले नमस्कार अखेर एकाच भगवंताला जाऊन पोहोचतात अशा अर्थाचे एक वचन सांगितले आहे ते ऐकावे आकाशातून पडलेले पाणी ज्याप्रमाणे समुद्राला जाऊन पोहोचते त्याप्रमाणे सगळ्या देवांना केलेले नमस्कार केशवाकडे जाऊन पोहोचतात या कारणाने सर्व देवांना अति आदराने नमस्कार करावे सर्व देवांमध्ये भगवंताचे वास्तव्य आहे अशी खरी भावना ठेवली तर भगवंताला मोठा आनंद वाटतो ही भक्तीची भाषा आहे वरील भावना ठेवली तर दृश्यामध्ये अंतरयामीपणाने राहणारे स्वरूप अनुभवाला येणे सुलभ जाते असा त्याचा अर्थ आहे सगळ्या देवांच्या ठिकाणी भगवंताचे वास्तव्य आहे सर्व सज्जनांच्या ठिकाणी श्री सद्गुरूंचे स्थान आहे ही भावना ठेवून दोघांना म्हणजे देवांना आणि संतांना मनापासून नमस्कार करावा आता नमस्कारापासून होणाऱ्या लाभाचे वर्णन करतात नमस्काराने अंगी लीनता येते व सद्गुरू आणि द भगवंत दोघे कृपा करतात हा सर्वात उत्तम लाभ होय कृपा म्हणजे साक्षात भगवंताची शक्ती प्रत्येक जीवामध्ये भगवंताची शक्तीच काम करते हे खरे परंतु ती जेथे विशेष रूपाने आणि विशेष प्रमाणात प्रकट होते तेथे कृपा झाली असे म्हणतात माणसाच्या सूक्ष्म देहात ती अवतरते योगमार्गामध्ये प्राण अपान एक होऊन सुषुमना खुली झाली की कुंडलिनीच्या रूपाने ती अनुभवाला येते ज्ञानमार्गामध्ये विचारांची एकाग्रता होऊन बुद्धी अत्यंत सूक्ष्म झाली की ती प्रतिभेच्या रूपाने ती वरून आल्याप्रमाणे अनुभवाला येते आणि भक्तिमार्गामध्ये भावना तीव्र होऊन शरणागत भाव तयार झाला की ती हृदयामध्येच स्फूर्तीच्या रूपाने अनुभवास येते नमस्काराने शरणागत भाव त्वरित तयार होतो म्हणून साधनाचे कष्ट न होता केवळ वंदन भक्तीने साधक भगवंताच्या कृपेला पात्र होतो असे श्री समर्थ सांगत आहेत भगवंताच्या कृपेचा ओघ एकदा जीवाला व्यापून राहिला की त्याचे अनुसंधान विनाप्रयास टिकते नमस्काराने नम्रता येते अहंकार कमी झाल्याने विकल्प कमी होतो आणि अनेक साधू सज्जन पुरुषांशी निकट स्नेह जडतो नमस्काराने आपले अवगुण कमी होतात मोठी चूक घडली तरी नमस्कार घातल्याने त्याबद्दल क्षमा होते आणि आपसात बेबना उत्पन्न झाला असेल तर नमस्कार केल्यामुळे दुसऱ्याच्या मनातील किल्मिश नाही होऊन पुन्हा पूर्ववत प्रेम जडते माणसाचे डोके उडवणे ही सर्वात मोठी शिक्षा आहे असे सगळे लोक मानतात हे जर खरे तर देव आणि भक्त यांच्यापुढे नेहमी आपले डोके लववावे म्हणजे शिक्षा भोगली की पुन्हा शिक्षा भोगली की मग गुन्हा उरत नाही असे देवभक्तांना वंदन केले की माणसाचे पाप उरत नाही नमस्काराने कृपा उत्सम बळते म्हणजे ज्याला नमस्कार करावा त्याच्या अंतकरणात दया भरून येते नमस्काराने ज्याला नमस्कार करावा तो प्रसन्न होतो आणि नमस्काराने श्री सद्गुरू साधकाकडे ओढले जातात अगदी मनापासून कोणताही विकल्प न ठेवता भगवंताला नमस्कार केला तर पापाचे डोंगर छिन्न विछिन्न होतात आणि मुख्य गोष्ट ही की परमेश्वर कृपा करतो नमस्काराने भ्रष्ट माणसे पवित्र होऊन जातात नमस्काराने संतांना शरण जाता येते म्हणजे त्यांच्या चरणी लीन होता येते नमस्काराने जन्ममरणाची पीडा दूर सरते समजा एखादा माणूस फार मोठा गुन्हा करून आला आणि त्याने साष्टांग नमस्कार घातला तर खरो खर जे खरोखर श्रेष्ठ आहेत त्यांनी त्याला क्षमा केली पाहिजे या कारणाने आचरण करण्यास नमस्कारा इतके सुरेख दुसरे साधन नाही नमस्काराने माणसाच्या अंगी सद्बुद्धी उत्पन्न होते नमस्कार हे फार सोपे साधन आहे साधूला मनापासून नमस्कार केला की तो आपली काळजी वाहतो नमस्कारासाठी काही खर्च करावा लागत नाही नमस्कारासाठी काही कष्ट पडत नाहीत नमस्काराला काही इतर साधन सामग्री इतर काही उपकरणे साहित्य लागत नाही नमस्कारा इतके अत्यंत सोपे साधन नाही पण जो नमस्कार करायचा तो अत्यंत मनापासून अगदी अनन्य होऊन करावा इतर साधनांचा प्रयत्न करून उगीच कष्ट कशाला करायचे जो साधक अत्यंत श्रद्धेने व मनापासून साधूला नमस्कार घालतो त्याची काळजी त्या साधूला लागते मग तो त्या साधकाला अगदी सोप्या मार्गाने जिकडचा तिकडे म्हणजे भगवंतापर्यंत बरोबर नेऊन पोचवतो या कारणासाठी नमस्कार हे मोठे श्रेष्ठ साधन आहे नमस्काराने भगवंत आणि संत आपल्याकडे ओढले जातात अशा रीतीने सहावी भक्ती स्पष्टपणे सांगितली श्री समर्थ माऊलींच्या चरणी आपल्या सर्वांचा साष्टांग नमस्कार जय जय रघुवीर समर्थ श्रीराम जय राम जय जय राम, जै जै राम।